नमस्कार मंडळी, मी अंकुर नर्सरीतून महेंद्र रामचंद्र गोलांबे बोलतो आहे. मी तुम्हाला अंकुर नर्सरीमध्ये झाडांची माहिती देतो. चला जाऊया.
तर आपली नर्सरी कुठे आहे, काय आहे आज?
नर्सरी इथे जालगाव पांगारवाडीमध्ये आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं आहेत त्या नर्सरीमध्ये, ती दाखवतो मी. ही हापूसची आहेत झाडं, कलमं. ही 2 वर्षाची आहेत आणि हापूसमध्ये 1 वर्षाची पण आहे. त्यानंतर केशर आहे 2 वर्षाचा आणि 1 वर्षाचं पण आहे. त्यानंतर ही सुपारी आहे, ही 1 वर्षाची आहे, श्रीवर्धन रोठा नावाची सुपारी. त्यानंतर ही लवंग आहे, चिकू आहे. त्यानंतर हे मायफळाचं रोप आहे, ज्याच्यावर जायफळाची कलमं बांधली जातात. या पुढे. ही काळी मिरी आहे.
ते ना?
हा, ही काळी मिरी आहे.
हे दोन्ही पण रोपं आणि हे पण ओके.
हे मायफळच आहे. त्यानंतर हे कटिंग लावलेली आहे. जे काळी मिरीचं बुश पेपर लावतात त्याला पिंपरी नावाचं जे रुस्टॉक असतं त्याची ही कटिंग आहे लावलेली. मोहर बघ.
हा हा बाबा जरा मोठ्यानी माहिती द्या. हा.
हा, ही केशरची कलम आहेत नवीन 1 वर्षाची.
त्याला मोर पण आलाय.
हा, मोहर आलाय.
एवढ्या लवकर कसं काय येऊ शकतो ना?
येऊ शकतो? हा, ही लिंबाची आहे, साई सरबत नावाची जी जात आहे त्याची कलम आहे.
हा.
त्यानंतर या इकडे. ही जांभूळ आहे, बहाडोली म्हणून जी जात असते जांभळामध्ये त्याची कलम आहे. त्यानंतर हे नारळ आहे, बाणवली, बाणवली नावाचे.
हे म्हणजे उंच होतात की छोटे राहतात?
हा, हे बाणवली आहेत ते 7 ते 8 वर्षांनी लागायला सुरुवात होते.
हा.
पण त्याचं खोबरं जाड असतं चांगलं आणि विक्रीसाठी नारळ विक्रीसाठी बाणवलीचेच नारळ चांगले असतात.
वापर ओके.
कारण इतर जी जाती असतात ना ती छोटे नारळ असतात, पुन्हा पाण्याचं प्रमाण कमी असतं, खोबऱ्याची जाडी लहान असते.
हा. हा.
पण हे बाणवली नारळ आहेत ते व्यावसायिक म्हणजे व्यावसायिक दृष्टीने बाणावली नारळ चांगले.
चांगलं.
ही केशरची कलम आहेत 2 वर्षाची.
ही?
हा.
ओके. काय आता सध्या यांचं रेट आहे?
त्याचा 250 रुपये रेट आहे हा.
एका पिशवीचा? ओके.
इकडे आंब्याची कलमं भरपूर आहेत ही सगळी.
हा, हे आंब्याची कलम आहेत सर्व.
हां.
त्यामध्ये व्हरायटी पण आहे आणि केशर पण आहे.
हां. एक एक व्हरायटी जरी सांगितली तरी चालेल, म्हणजे किती आहेत टोटल काय एकाच ह्याच्यात सांगितलं तरी चालेल, दाखवायची काय समजणार नाही तसं लोकांना.
हा, आपल्या इथे आंब्याच्या व्हरायटी 10 ते 12 आहेत. त्यामध्ये हापूस आहे, रत्ना आहे, केशर आहे, सिंधू आहे, गोवा माणकूर आहे, दूधपेढा आहे, आम्रपाली आहे, बारमाही आहे, राजापुरी आहे, त्यानंतर सोनपरी आहे, माया आहे, ऑस्टिन आहे, खोबरी आहे. अशा जवळजवळ 10 ते 15 जाती आहेत.
त्या ह्या सगळ्या इकडे लावलेल्या आहेत, त्यामध्ये एक एक दाखवलं तर शेवटी पानं सेम पडतात ना, समजत नाही.
हां,
इथं जागेवर आल्यावरती समजतं ना. ओके, हे कसली फळं आलेत?
ही सर्पगंधा म्हणतात ह्याला.
ओके.
हे खिरणीचं हे चिकूचं रुस्टॉक आहे, याला खिरणी म्हणतात. याच्यावर चिकूची कलमं बांधली जातात. हे नारळाचा फोटो नको ना.
हा, हे कुठचं आहे नारळ?
हा छोटा लोटन म्हणून जी जात असते ना,
हा, ते सांगा.
ती नारळाची छोटा लोटन नावाची जात असते ना, ती कमी उंचीला येते. ती जवळजवळ 2 ते 2.5 फुटावर लागायला सुरुवात होते आणि साधारण 3 ते 4 वर्षात लागायला सुरुवात होते.
हा पण व्यावसायिक?
हो, व्यावसायिक म्हणजे लवकर ज्याला पाहिजे लागायला नारळ, तर त्याला ही जात लावायला चांगली आहे.
हा. ओके.
कमी हाईटला.
कमी हाईटला, चढायची जास्त गरज नाही वरती झाडावर.
हा.
बरीच मोठी आहे. अजून त्या साईडला पण जायचं आहे ना आपल्याला.
हो,
हा लिंबू कुठचा आहे?
हा लिंबू साई सरबती आहे.
तो तिकडचा प्रकार लावला तो.
हा, ते जमिनीत लावलेली आहे.
हा, हे घरगुती आहेत.
हा.
ओके. सुपारीचे प्रकार आहेत इकडे आपल्याकडे?
आपल्याकडे सुपारीच्या 2 जाती आहेत.
हां.
एक मंगला जात म्हणून आहे आणि एक श्रीवर्धन रोठा.
हां. ओके, तो तिकडे आहे का?
हा, ती श्रीवर्धन रोठा तिकडे आहे, ही मंगला आहे.
ओके, ती तिकडे गेल्यावर सांगा मग.
हा.
हे पण नारळ सेमच आहेत.
हे नारळ पिवळा सिंगापुरी आहे, यामध्ये हिरवा सिंगापुरी आहे, 2 प्रकारचे आहेत.
हां. ओके. हां. ह्या सुपाऱ्या सेम आहेत.
हा, सुपारी हा श्रीवर्धन रोठा.
श्रीवर्धन रोटा.
हा. ही पेरूची जात आहे सरदार म्हणून, त्याची ही कलमं आहेत.
विक्रीसाठी आता आहेत आपल्याकडे?
हा, ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
ओके.
त्यानंतर ही जायफळाची कलमं आहेत, कोकण सुगंधा म्हणून, त्याची ही कलमं विक्री योग्य आहेत.
हां, अवेलेबल आहेत.
हा, त्यानंतर ही करवंदाची कोकण बोळ नावाची जी जात आहे,
तो जाड करवंद दाखवलेला गेल्या वेळेला व्हिडिओ तो.
हा, त्याची कलमं आहेत.
ओके.
हा सफेद कवटी चाफा आहे, हे फुलझाडाचं आहे सफेद कवटी चाफा. आणि हे पिवळा सोनचाफा, जे आता आपण भेटकलम दाखवली ना सौंदर्य नावाची, आणि ह्याला पिवळ्या कलरचं फुल असतं, याला बारमाही पण म्हटलं जातं.
हं. बारमाही.
हा, त्यानंतर हा हे ड्रॅगन फ्रूट आहे.
कोरफड. नाही, ड्रॅगन फ्रूट, सॉरी.
हा, हे ड्रॅगन फ्रूट आहे आणि हे विक्री योग्य आहे आता.
किती आहेत तरी हे आता झाडं आपल्याकडं अवेलेबल आहेत?
हे एक 200 एक आहेत. हो.
ड्रॅगन फ्रूट म्हणजे हे पण व्यावसायिकच असतं ना?
हा, व्यावसायिक.
ओके.
त्यानंतर हे कागदी म्हणून कागदी लिंबू जी जात आहे त्याची ही कलम आहे.
मोठा असतो लिंबू कागदी?
नाही, हे बाजारात आपल्या पिवळ्या कलरचं असतं ना रेग्युलर, ते आहे.
हा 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 हा.
आणि हे साई सरबतीचे आहे.
ओके.
हा आपण राजावळा म्हणतो ना, ते जे ते.
हा हा, आवळा लागलाय बघा त्याला.
हा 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 हा, राय आवळा.
हा, राय आवळा. ओके.
त्यानंतर ही स्टार फळ म्हणतो ना त्याची आहे ती कमरक.
कमरक. हं.
त्यानंतर ही,
ही किती वर्षाची आहेत? एक वर्षाची?
हो, एक वर्षाची आहे.
ओके.
ही लिंबाची दुसरी सीडलेस म्हणून आहे त्याची आहे ही कलम.
हं. विक्रीसाठी आहेत आता आपल्याकडे?
हा, विक्रीसाठी आहेत.
ओके. इकडे काय लागवड केली याच्यात?
ह्याच्यात हे आहे सीताफळ आहे.
हा,
हा, हे ही सीताफळाची रोप आहे.
रोप आहेत. चिकू.
त्यानंतर हे चिकू आहे, कालीपत्ती नावाची, कालीपत्ती ह्याची जात आहे चिकूची.
हा, चिकूची.
या इकडे.
हे किती वर्षाची आहे ती?
ही 2 वर्षाची आहे.
फळं लागले ते ना?
हो, फळं लागले. त्यानंतर ही काळी मिरी बुश पेपर आपण म्हणतो ना, ती त्याची कलम आहे ती.
हं. हिला लहानपणीच लागलेत फळं.
हा, लागतात, लवकर लागतात ते. त्यानंतर ही कोकण बोल्ट करवंद आहे, त्याची ही कलम आहे.
हं.
त्यानंतर हे ऑल स्पायसेस आहे, आपण जे 4 in 1 म्हणतो त्याची रोप आहेत.
हं. ओके. हे जामाचे प्रकार आहेत काय?
हा हा हा.
हं.
हा जाममध्ये जवळजवळ 7 प्रकार आहेत आपल्या इथे. त्यामध्ये सफेद जाम, लाल जाम, हिरवा जाम, त्यानंतर केशरी जाम, त्यानंतर मिनीचर जाम आणि सुगंधी जाम अशा जांबाच्या जाती आहेत.
सगळे अवेलेबल आहेत विक्रीसाठी.
हां हां, विक्रीसाठी. ही बहाडोली म्हणून जात आहे जांभळीची, त्याची कलम आहे, विक्री योग्य आहे.
बाहेर म्हणजे कसा असतो जांभूळ तो?
हा मोठा असतो आणि जांभळ्या कलरचा, म्हणजे काळा जांभळ्या कलरचा असतो. त्यानंतर आपल्या इथे जांभळीमध्ये सफेद जांभूळ पण आहे.
हा तेच पांढरा जांभूळ कुठचा असतो आतमध्ये, तो तो आहे त्याच्यात.
ही सफेद जांभूळ आपण म्हणतो ना, ती आहे.
ओके.
त्यानंतर ही विलायती चिंच आहे. आपण जे चिंच रेग्युलर वापरतो त्यातली नाही, विलायती चिंच आहे. हे धुपाचं झाड आहे आणि हे पपनसाचं झाड आहे.
हा, एवढं मोठं येतं ते.
हा, त्यानंतर ही जांभळीची रोपं आहेत, आता त्याच्यावर बांधली जातील कलम.
चालेल.
चला. त्यानंतर हे म्हाळुंग आपण म्हणतो त्याची कलम आहे.
म्हाळुंग म्हणजे काय?
म्हाळुंग म्हणजे गौरीच्या वंशामध्ये वापरलं जातं ना जे फळ,
हा हा, त्या ते केशरी केशरी होतं ते
त्याला नाही, असं लांबट असतं, लांबट असतं थोडं, त्याचे आहेत कलम.
ओके.
त्यानंतर ही वेलची आहे.
ही फळ.
ही आंबे मोहर म्हणून जे खिरीमध्ये वापरलं जातं किंवा भातामध्ये, ते आंबे मोहर आहे. ही वेलचीची रोप आहे. हे दालचिनी आहे आणि ज्याच्यावर काळी मिरीची कलमं बांधली जातात ते पिंपरी नावाचं रुस्तक आहे.
ओके.
हे पिंपरी नावाचं रुस्तक. ही फणसाची रोपं आहेत, त्याच्यावर आता कलमं बांधली जाते.
बांधलेली नाहीत अजून?
नाही बांधली. त्यानंतर हे तेजपत्ता आहे, जे गरम मसाल्यामध्ये पानं वापरली जातात त्याचं झाड आहे. कलम आहेत, ती पण विक्री योग्य आहेत.
हां.
हे जांबाचे प्रकार आहेत आणि हा लिंबूचा सीडलेस नावाची जी जात आहे त्याची कलम आहे. ही बघा, ही छोट्या असताना पण लागायला सुरुवात होते. ही बघा.
ओके. ह्याची आपण छोटी व्हिडिओ घेऊ. हा हा, नाही तरी पण मस्त लागले ते, घेऊ एक.
ते तिथं आहे.
ही सुपारी आहे, श्रीवर्धन रोटा मगाशी सांगितलं ना, ती सुपारी आहे.
हा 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 काय प्रकार आहे इथं? हा हा झाडांचा हा
हा भेटकलम आहेत सोनचाफ्याची आणि ती सौंदर्य नावाच्या जी व्हरायटी आहे त्याची कलमं बांधलेली आहेत. पिवळ्या कलरचं फुल येतं आणि साधारण 2 महिन्यामध्ये ती उतरायला योग्य होतील.
ओके.
त्यानंतर ही आवळ्याची कलमं आहेत आणि आवळ्याची रोपं आहेत.
हा.
त्यानंतर ही रामफळीची रोपं आहेत, त्याच्यावर कलमं बांधली जाणार आहे. चला, त्यानंतर ही चिकूची कलमं आहेत.
वेगळा आहे का हा, का तोच आहे मग?
तोच प्रकार आहे, छोटी कलम आहे.
ओके.
त्यानंतर ही कोकमीची कलम आहेत.
बांधलेली आहे ती?
नाही, बांधायची बाकी आहे.
ओके. ही रोपं बनवलेली आहेत?
हा, रोपं बनवलेली आहेत.
हा.
आणि ही वेलचीची रोपं आहेत. अशा प्रकारे रोपं बनवली जातात.
ओके.
ही वेलचीची लागवड आहे. ही अशी वेलची येते.
हा, आले खाली.
आणि हे साई सरबती लिंबू दाखवलं त्याची ही झाडं आहेत.
तर हे प्रात्यक्षिक आहे.
हा, हे लिंब लागले.
हा.
मोठ्या साईजचं फळ असतं आणि आतमध्ये केशरी केशरी त्याला कलर असतं.
हा.
हे हॉटेलसाठी वापरायला चांगलं आहे, जेणेकरून ह्याच्या फोडी जास्त पडतात.
ओके. तर त्या साईडला जाऊया ना?
हा, त्या साईडला.
हे चहापत्ती पण लावले इकडे.
हो, चहापत्ती लावून ठेवले.
हा.
ही शोची झाडं आहेत.
शोची झाड आहेत. तर मंडळी, आमच्या इथे भरपूर प्रकारची झाडं आहेत आणि जवळजवळ आम्ही सगळेच प्रकार तुमच्यासमोर घेऊन आलोय आणि ह्याच्या पुढे घेऊन येत राहू. तर आता आपण हा
ही काजूची वेंगुर्ला 7 म्हणून जी जात असते ना, चांगली असते, चांगल्या प्रकारे. बीची साईज पण मोठी असते, त्याचं बोंड पिवळं बोंड असतं आणि मोठ्या साईजची असते ती. साधारण 100 ते 110 बिया एका किलोला जोखल्या जातात.
हा.
एवढी मोठी आहे. आणि दुसरी जात आहे वेंगुर्ला 4, त्या साधारण 150 बिया जोखल्या जातात, त्याचं बोंड लाल असतं.
हा.
आणि दुसरी एक जात आहे वेंगुर्ला 9 म्हणून, ती पण वेंगुर्ला 7 सारखी मोठी आहे. आपल्याकडे तिन्ही प्रकारच्या काजूची कलमं उपलब्ध आहेत विक्रीसाठी. हे करा.
कलम मोठी आहेत चांगली.
हां हां.
या जून पर्यंत एवढी होती.
ही किती वर्षाची आहेत आता?
ती गेल्या वर्षीची आहे. आता इथे 2 वर्षाची आहेत, 1 वर्षाची पण ती आता नवीन बांधायची आहेत.
ओके. इकडे काय केलंय?
इकडे नाही, इकडे काजूच आहे.
ओके, झाली आता पूर्ण फिरून.
हां.
ओके, शेवटी मंडळी संपूर्ण नर्सरी फिरवून झाली आहे आणि अशा प्रकारे प्रत्येक झाडाची माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिलेली आहे. बाबा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि नाव आणि डिटेल एकदा शेवटी सांगा.
अंकुर नर्सरी, जालगाव पांगारवाडी आणि माझा फोन नंबर आहे 8087304857.